त्यांचा मुलगा कॉन्स्टेबल आहे आणि ते दोन्ही मुंडेच आहेत. एक लक्ष्मण मुंडे हे बऱ्याच ठिकाणी जाऊन हप्तेखोरी करतात, हे त्यांचं कॅशेत कॅश कलेक्ट करण्याचं काम करतात दोन नंबर, त्याच्याशिवाय चालू शकत नाही हे धंदे. आता मी त्यांचं डायरेक्ट नाव घेतलं तर ते म्हणतात की तुम्ही पुरावा द्या, तर पुरावा द्या तर ही जेवढी धंदे चालतात मग हे कुणाच्या आशीर्वादाने चालतात हा माझा त्यांना प्रश्न आहे. हे सर्वश्रुत आहे, फक्त ते कागदावरती हे कलेक्टर आहे असं नाही दिसत. यातील दुसरे मुंडे आहेत ते सागर मुंडे. सागर मुंडे हे कॉन्स्टेबलच आहेत. गेली दोन हजार अठरा पासून मी अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये पाहतोय त्यांना. आजपर्यंत त्याच्या आधीपासून रुजू आहे, पण आजपर्यंत त्यांची बदली झाली नाही. मध्यंतरी आठ महिन्यापूर्वी त्यांची नाशिकला बदली झाली होती, नाशिक ग्रामीणला. पुन्हा कालच्या रेडमध्ये आणि त्याच्या आदल्या दिवशी हेच सागर मुंडे गृहस्थ त्याच विभागात वावरत होते आणि काल रेड झाली त्यावेळेसही तेच होते. तर यांना कोण आशीर्वाद देतं की तुमच्या जर आपल्या राज्यामध्ये शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बदल्यांचं नियमन अधिनियम आहे.
अंबरनाथ शहरात सुरू असलेल्या अंमली पदार्थ विक्रेत्यांवर गुरुवारी रात्री पोलिसांनी धडक कारवाई केली. पश्चिम भागातील BhagatSinghNagar परिसरात पोलिसांनी धाड टाकून काही प्रमाणात अंमली पदार्थ जप्त केले. यामध्ये एकशे सदतीस ग्राम गांजा, कोडेन फॉस्फेट नावाच्या दोन सीलबंद औषधांच्या बाटल्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. मात्र या अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कारवाई करण्याची तक्रार करणाऱ्या प्रवीण गोसावी यांनी पोलिसांच्या या कारवाईवर शंका उपस्थित केली आहे. तक्रारदार गोसावी यांनी अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कारवाई करण्याची लेखी तक्रार पोलीस उपायुक्तांना देताच तत्परतेने गुरुवारी रात्री धाडसत्र राबवून BhagatSinghNagar परिसरात कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाईत पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालांच्या प्रमाणावर गोसावी यांनी शंका उपस्थित केली आहे. तर स्थानिक पोलिसांना या सर्व अवैध धंद्यांची माहिती असल्याचा देखील गंभीर आरोप त्यांनी केला आहे. तर यापुढे पोलिसांनी सतत अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाई केली नाही तर आम्ही स्वतः नागरिक म्हणून विक्रेत्यांना चोप देऊ, असा इशारा देखील गोसावी यांनी दिला आहे.
काल अंबरनाथ पश्चिम विभागातील अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील BhagatSinghNagar येथे धाडसत्र आयोजित केलं होतं आणि त्या धाडसत्रामध्ये जे जे आपण मागणी केली होती आणि ज्या ज्या लोकांचा आपण उल्लेख केला होता त्या लोकांच्या संदर्भात धाडसत्रामध्ये अंमली पदार्थ आढळून आली आणि त्या संदर्भात चारशे सहासष्ट दोनशे पंचवीस यानुसार या गुन्ह्या गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. यातील प्रमुख आरोपी आयशा शरीफ शेख वय वर्ष पंचवीस राहणार BhagatSinghNagar आणि इतर चार हवे असलेले आरोपी याचा याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. पोलीस आणि जे तिथले डीबी रूम मध्ये डीबी विभाग आहे तिथले सर्व कर्मचारी त्या ठिकाणी जातच असतात, त्यांना सर्व माहिती आहे. पण जोपर्यंत शंभर टक्के लागेबंदी असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. मी सर्वात सर्वच पोलीस अधिकाऱ्यांवरती आरोप करत नाही आहे, पण काही ठराविक लोक आहेत जे मला वाटतं की उपायुक्त साहेबांना किंवा सहाय्यक आयुक्तांना कदाचित या गोष्टीची कल्पनाही नसेल, परंतु स्थानिक जे असतात ते सर्व शहरभर फिरत असतात आणि त्यांना कुठल्या कुठल्या गल्लीमध्ये काय काय चालतं याची सर्व कल्पना असते. परंतु कोणतरी तक्रारदार पाहिजे असतो आणि तक्रारदार जर सक्षम असेल तर मग अशी मोगम स्वरूपाची कारवाई करतात. किमान माझ्या अपेक्षा होत्या की तिथे रोजच्या रोज दोनशे ते तीनशे सिरपच्या बाटल्या, कमीत कमी दहा ते पंधरा स्ट्रीपच्या ज्या स्ट्री गोळ्यांच्या स्ट्रीप असतात त्या विकल्या जातात. गांजा तर हा किलो किलोनी पडलेला आहे तिथे. परंतु ह्यांनी दाखवताना काय दाखवलं याच्यावरती मला शंका आहे, कारण मला जर तिथे प्रत्यक्ष नेलं असतं तर निश्चितपणे जी पारदर्शकता पोलिसांनी दाखवायला हवी होती ती दिसली असती, मला ती आढळून आली नाही, म्हणून मला शंकेचा वाव आहे. जर येत्या तीन दिवसामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ पोलीस स्टेशन या दोघांनीही जर याच्यावरती सक्षमपणे कारवाया नाही केल्या आणि हे अशीच विक्री करते करत राहतील तर आम्ही आता आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही स्वतः त्या मैदानात उतरू आणि एक नागरिक म्हणून जे समोर दिसेल आम्ही त्यांना डायरेक्ट चोप देत बसू. आता ही भाषा जर समजत असेल त्यांना तर ह्या भाषेचाही आम्ही अवलंब करू, ही माझी विनंती आहे.